अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का. तो रे गाणी पण नको बोलू का? मैं दुनिया, मैं दुनिया तेरी छोड़ चला, अब सूरत तो. काहीच कोणाला पाहिजे असतील तर या लवकर. पातवारे जामत नाही त्या बघा त्या. ते दोन प्रकार आहेत.
छोटा मोठा.
नाही, छोटा मोठा नाही, त्या खकावतात.
या.
हा.
नाही या.
या नाही खकावतात.
खरंच का?
या या खाता त्या.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलोय मी आणि दादा, डायरेक्ट चाललोय नाक्यावर. आपला दादाचं दुकान सपरा बांधायचा.
तू अंगणाय तुला.
हा, मी अंग नाही धुलो, कारण की सपरा बांधायचा. आई बोलली पावसाने भिजायचं आहे, वापस वापस अंग नको धु. यांनी पण नाही धुतला.
ए बाई, हात लाव, हात.
याने बी नाही धुतला, मेरी बघले स्वतः.
हा, स्वतः बघले.
चला काही जाता आता एवढी ट्रॅफिक लागली ना भाई, सांगून फायदाच नाही काय. सकाळी सकाळी लागले, पहिल्यांदा लागले ते पण. हे बघा, पूर्ण ट्रॅफिकने भरले इथे. हे बघा,
त्यांची मुलं, त्यांची मुलं.
ते रॉंग वेनी घालतो ना म्हणून त्यांच्या मुलं. सो आता आम्ही चाललोय, दुकान बांधायची तयारी करतोय. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. चला तर गाईज, मस्त एक एक चाय घेतल्या आल्या आल्या ना. बघा, आताच एक ट्रॅफिक जराशी क्लिअर झाले ना. आपला टेम्पो पण इथंच लावलाय. सो अजून ट्रॅफिक चालूच आहे, फुल्ली ना ट्रॅफिक. हे बघा, हे मामा पण आलेत. नाही, आपल्याला त्या साईडला काम करायचं दादाच्या सपऱ्याचा. तर चला, आल्या आल्या पहिला चाय पिल्यावर बरं वाटतं. लेन्सवर पाणी पडलं वाटतं जरा, ब्लर दिसतं. चला तर गाईज, आई बघा कशी ट्रॅफिक क्लिअर करते एकदम कडक मध्ये. डेंजर आहे बाबा लय. कोणाला बोलत आवरा का घाबरत होतो टाकायला?
पहिला नंबर. अरे मागे लागले मग, बरोबर ना?
आई कशी बोलत होती सांग पहिले.
टाक टाक टाक, मागे बघायला नको का टाक.
टाक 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 टाक. सो गाईज, यो एक सपरा आहे, यो बाय उद्या बांधील ना आपला सपरा. आपला पहिले आपल्या सपराचं काम करून घ्यायचं मस्त एकदम ओके मध्ये.
पाठीमागे स्विच पाहिजे ना मीटर.
चला तर काय, सपरा वगैरे बांधून झालेलं, म्हणजे बांधला नाही, ही लाकडं वगैरे टाकून झालेली आहेत बघा. अख्खा दिवस इथेच होतो आज. दिवस बी नाही गेला. टाइम किती झाला रे?
12.
12 वाजले बघा. सकाळी 8 वाजता आलो, 12 वाजले. यो अजून काहीच नाही आलं, पाऊस पडला ना, बांबू आणायला टाइम लागला. सो आता पटापट एवढं करून घेऊ. पाहायचं बसले.
हो, पाठवतो बंटीला.
चला तर काही आताच घरी आलेलो. ते थोडेसे बांबू कमी पडलेत ना, ते घ्यायला आलतो. ते बघा इथं मी कुत्री पिल्ले दिलेत म्हणून अशी रोखतो तिला. पिल्ल्याला काही करत नाही तरी पण कुठं दिसत नाही.
खाली आहे, दिसत बी नाही. सो चला, हे बांबू वगैरे घेऊन जाऊ. चला तर गाईज, बांबू वगैरे घेऊन झालेले आहेत ना. आपल्यासोबत वहिनी पण येणार आहे. सो दोनच आईने टाकलेले, दोन्ही छान तर घेतलेत, भरलेत. काय आलं मामा?
नाही ना, काय नाही झालं. बात ना.
हा बस, एक साईडला ठेवलं, बरं आला.
बस ना.
वहिनी चल पटकन. हे बघा, वहिनी पण आहे. वहिनी वाटतं दवाखान्यात चालले, त्यांना पण सोडवायचं. चला तर काय, वहिनीला आता दवा, सॉरी, नाक्यावर घेऊन आलोय. आता वहिनी जाईल दवाखान्यात तिथून. हे बघा ना, आपला बाबू पण आहे आणि यो पण एक ब्लॉग बनवतो मी पण, मला बी समजा नाही काय बनवत्या.
लहान वापस.
चला तर कायच बघा कसं बांधलंय. नॉर्मलीच बांधले, जास्त काय हे नाही केला, आपल्या सपरासारखा नाही बांधला, नॉर्मलीच बांधले. कसं दादाला पाऊस लागत होता ना, त्यामुळे बांधलेला, बाकी काहीच नाही. नाही, यो बाईचा सपरा चिकनवाल्याचा. सो थोडाफार बांधले तिथं. आता कसं आहे, वापस इथून पाईपलाईनचं काम बी होणार आहे, म्हणून जास्त हेवी नाही बांधला आपल्यासारखा, थोडाफार बांधले नॉर्मली नॉर्मली. बघा कसे बांबू बिंबू टाकले, आम्हाला बांधता येत नाही बरोबर, म्हणून तो कसा बिसा बांधून ठेवले, एक आधार म्हणून बांधले, बाकी काय नाही. दादा गेलाय रस्सी बांधा, रस्सी आणायला गेलाय. सो ती रस्सी अशी इथून टाकायची आणि एकदम टाईट घ्यायचा. चला तर काय, मस्त सपरा वगैरे बांधून झालेला आहे. तो बघा मस्त बांधलाय. आता सर्व साफसफाई वगैरे करायला घेतो आम्ही. हे बघा, सर्व घाण वगैरे काढून टाकू. यांचंच राहिलंय बांधायचं, हे काव बांधतील काय माहित. हे बघा, हे आपला सर्व झालाय मस्त, टेन्शन नाही आता दादाला. आता टेन्शन कसलं माहिती का, इथून पाईपलाईन जाईल त्याचं टेन्शन, बाकी काय नाही. तात्पुरतं बांधला ह्यो, पाऊस जास्त पडतो ना, दादाला त्रास होतो बसायला म्हणून. चला तर काही आत्ताच घरी आलोय, मस्त सर्व काम वगैरे करून झालेलं आहे आपला. पूर्ण भिजलो पावसात आहे ना, भिजायला मला मजा येते तशी पण. पण आई बोलते आजारी पडलो तुला समजेल, आजारी पडलोच नाही तर कसं समजेल, पडल्यावर समजेल ना. आता आपला दादा मस्त इथे टेम्पो धुतोय, पूर्ण घाण झालेला टेम्पो पूर्ण धुतोय. टेम्पोच ना रे?
जगवार.
हे बघा मागे पण घाण झाले, तर मागे पण धुवून घेत. हे बघा सर्व ते पाण्याचे घाण आहेत ना.
लाव चल, लाव त्याला हलका लाव.
आपले बाप्पा,
लाव.
Let's go. तर चला काही फ्रेश वगैरे हो मस्त, मग भेटतो तुम्हाला. आता वाटतं अंग धुणार नाही हो, <laughs> नळावरच अंग धुतले. नको रे दादा, बघ लेन्सवर पाणी पडला, मस्त नको करू.
वॉटरप्रूफ. मी 2 घंटे पाण्याने ठेवले.
वॉटरप्रूफ असला लेन्स, लेन्सवर पडल्यावर मग कसा ब्लर दिसतोय ना तो, म्हणून.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का.
<laughs>
नको रे, गाणी पण नको बोलू का. मैं दुनिया तेरी छोड़ चला, अब सूरत तो दिखला जाना. ए!
<laughs> चला तर गाईज, मी चालू दादा बरोबर पनवेलला आपली गाडी आणायला. सो मी, दादा, मामा मस्त फ्रेश झालेलो, जरा बसलेलो. दादा बोलतो चल बोलते पनवेलला जाऊन येऊ. तर चला, ओला बुक केलं होतं, गाडी बाहेरच थांबले खाली आणि मी चाललो गल्लीतून चालत चालत. सो चला निघूया. काय माहित कुठं थांबलाय, कुठं थांबलं ते नाही सांगितलं, फक्त जा बोलला. तर चला निघूया पटापट. तो काय रस्ता. तो चला, ही ओला बुक केली दादानी मस्त. बॅग बी कशाला घेतली काय माहित. खोल. बॅग बी कशाला घेतली रे?
बॅग अंग वाला.
मग पैशाने बॅग नको का?
हा.
पैशाने बॅग नको का?
तर चला निघूया गाईज.
माझा पण काढा.
सगळ्यांचेच काढतो.
ब्लॉग बनवतो का आपला रील बनवतोय?
Blog blog.
हा, फक्त माझं नाव सांगू नको कोणाला. नाही कर्ज मागणारे माझ्यापर्यंत येतील पैसे मागायला.
चला चला गाईज.
मग त्या ब्लॉगच्या नादात मी हे व्हायचो. लोकांचं कर्ज बरंच आहे माझ्यावर.
चला तर गाईज, आम्ही पोहोचलो आता गॅरेजच्या इथे. तो दादा मी ब्लॉग बनवते, मी पण जास्त काय दाखवत नाही ब्लॉगमध्ये. दादाच्या ब्लॉगमध्येच बघा काय आहे ते काय नाही, मला नाही समजत नाही तेवढं. फक्त आलो तसं टाइमपास करायला.
टाइमपास करायला.
आज दुकान वगैरे बंद आहे ना, म्हणून दादा आणि मी, दादा आल्यावर मी सोबत येतो दादाच्या, असं कधी काय काम वगैरे असतं तर.
काय काम आहे, बाटली बिटली आणायला लागतं.
हा. हे बघा मामा तिकडे काम करतात, आम्ही बसलो इथे. चला तर गाईज, आता जस्ट म्हणजे इथे उसटण्याला पोहोचलोय. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही वडापाव खाल्लेले उसटण्यामधलेच होते. सो आईला इथले वडापाव खूप आवडतात, ती चटणी जास्त आवडते आईला. तर मामा वडापाव घ्यायला थांबलेत. मस्त दोन दोन वडापाव खाऊन जाऊ घरी. घरी जाऊन खायचं दादा. तर दादा बोलतो घरीच जाऊन खायचं बोलतो, इथं नको. चला जाऊया आता, उसटण्याला पोहोचलोय, थोडं थोडं पोहोचू आपल्या घरी. सो चला, मस्त एक एक वडापाव खायला घेतला आम्ही न बाकी आम्ही वडापाव घरी गेल्यावर खाऊ. पहिले इथून खाऊ, मस्त मजा येते. पावसाळ्यात वडापाव खायची मजाच वेगळी आहे.
पावसाळ्यामध्ये मक्का.
मग का वडापाव भारी लागते. लोक हे करतात माहित नाही काय, काय बोलते तरी त्याला, पकोडा काय, पकोडाच ना रे?
पकोडे वेगळे.
पकोडे वेगळे, मस्त सेम भारी फिलिंग येते भारी. चला तर काय, गाडी आणली आणि मस्त धुवायला चालू केली. सर्व घाण वगैरे होती गाडी, ती सर्व काढले. दादा तिकडे धुतो मस्त एक साईडला.
तिकडे वर.
हा मोडतो मिनी मस्त मॅट घेतले धुवायला खाली. आता हिला मस्त बरसा खाली घासतो. हे बघा, आपली बॅग डिक्कीमध्ये मस्त एक गम वगैरे लावून चिपकले, अजून सुकला नाही, यात पाणी वगैरे नाही टाकून जमणार ना, तर लगेच निघाल जाऊ. चला गाईज, सर्व साफसफाई केले गाडीची. दादा मस्त एकदम कोरडी, दादा कोरडी होणार नाही ती लगेच लगेच नाही होणार, पाणी दिसतं त्यावर सगळं तसंच.
नाही.
हे बघा.
काहीच कोणाला पैसे असतील तर या लवकर, पातवाऱ्या जामत मायरांच्या बघा त्या. ते दोन प्रकार आहेत. तर त्या त्या नाही, छोटा मोठा नाही, त्या खकावतात.
छोटा मोठा या नाही या
हा. या नाही खकावतात.
खरंच का?
या या खातात, त्या लवकर खेत नाही कोण.
पण त्या पाणी डेंजर बसते ना रे, थेंब थेंब.
अरे बघ याचे थेंबाचा याचा कपडा बस बनवायला पाहिजे बघ, पाणी पडला की ना पडला लगेच निघतो.
हे बघ, यो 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 थेंब भारी पडले इथं बघ.
हा, कुठे पडला सांग बघू, कुठे आला येऊ ना.
हे बघ, तो पण ना तिकडे पण आहे, लय डेंजर वाटतं पण.
हा गेला. किती मस्त पैसे तुला बनवायचा येते का?
मग चला आपला दुसरं काम करूया.
चल मग आता त्यावर घेतलाय.
एक काम झालंय
चला. ए या रे पातवाऱ्या, ए एक रुपयाला एक, ए रुपयाला एक, ए या.
असते. हे बघा हे जंगल. चला तर गाईज आता जाऊया दादा बरोबर. आम्ही चाललोय बरफ आणायला. पहिले दुकानावर जाऊ, त्या पाच वड्या ना,
पातवाड्या आलू वड्या.
आलू वड्या तिथे ठेवू दुकानावर, लगेच निघू. सो चला जायला निघूया.
ते कपडा दे.
हे बघ, तुम्ही तर बघितलं असेल आज दिवसभर आम्ही कामच करतोय मी आणि दादा.
सबूत काय?
सबूत आपला व्हिडिओ आहे, तुम्ही बघताय ते व्हिडिओ नाही.
काहीच.
हे बघा आम्ही याच्यात ही खाली पिशवी घेऊन चाललोय फक्त, यात पैसे वगैरे काय नाही.
पाणी कसं आलं रे आतमध्ये?
हे बघा बर्फ आणायला चाललो तर पैसे वगैरे तर लागतीलच. सो चला निघूया. सबस्क्राईब करा यार गाईज, सबस्क्राईब करा तुम्ही. दादा सांग रे, दादा सबस्क्राईब करत नाही लोक, सांग ना.
हा, काही नवीन नवीन हवा आमच्या व्हिडिओ मध्ये कॉमेडी कमी भेटन, पण चांगल्या गोष्टी नक्की भेटतील.
हा
हा, आम्ही कोणता वाईट विचार कोणच्या बद्दल वाईट कवा बोलत नाही ना, कोणाला कवा शिवा काही लवकर लवकर का शिवा देतच नाही.
देतच ना पहिले गोष्ट ते.
हा, ते आपल्या व्हिडिओ मध्ये नाही. हा, जे चांगलं जे असेल ते आमचं.
आम्ही भाई चांगलं तेच टाकतो, बाकी सगळं कट करतो.
हा, भले आम्ही कॉमेडी नाही करत, पण चांगल्या गोष्टी पहिले दाखवतो.
हा तर गाईज आपले मोठे ताईने पण सपरा बांधून घेतलेला तिचा. हे बघा, हे बघा तिचे कामाली माणसा. हे बघा मस्त बांधला. हाईट जरा जास्तीच मोठी केली तिने, आमची हाईट छोटी आहे, तिची हाईट मोठी आहे. आता बघा कसा लेवलशीर वाटतं एकदम. सगळ्यांचं सपरा बांधून झालं ना म्हणून. हा तुम्ही बिन पावसात बांधले, आम्ही पावसात बांधले सपरा. आमचा नाद नाही करायचा. तुम्ही रेनकोट घालून काढले, आम्ही भिजलो पार.
चला तर गाईज, आता झालं बरंच घेऊन मस्त. एवढी ट्रॅफिक होती, खूप वैताग आला. व्हिडिओ वगैरे काढला नाही. तिकडे गेलो कंपनीत तरी पण वैतागच खूप आला. दिवसभर फिरत होतो, पावसात भिजलो, मूडच गेला. कुत्र्या बघा किती घाण गेले. हे बघा कुत्र्यांचे पायाचे ठसे फार पेटीवर नाच वाट लावले फार.
तुझं लाव ना.
हा? माझं तवर नाही लागणार ना. हे बघा, या पेटीवर, त्या पेटीवर, प्लस या हल्यावर बी गेले आपल्या. हे बघा किती घाण केले. सो चला, बरफ आणला तर पटापट बर्फ उतरून घेऊ. मस्त इथं साला उतरवायच्यात. वाटतं तेवढं सोपं नाही भाई, मेहनत लय करावं लागतं. बाकी असं का नसं. तर चला करूया पटकन. चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाबू बोल, सबस्क्राईब करा.